नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आपण गुरुचरित्र पारायण हे दत्त जयंतीनिमित्त करत असतो, त्याचप्रमाणे आपण इतर वेळेस देखील गुरुचरित्र पारायण करत असतो. तर प्रत्येकाला पडलेला हा प्रश्न आहे, दत्त जयंतीच्या वेळेस आपण ह्या गुरुचरित्र पारायणाची सांगता काही ठिकाणी सातव्या दिवशी केली जाते तर काही ठिकाणी आठव्या दिवशी केली जाते. तर आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता नक्की सातव्या दिवशी करावी की आठव्या दिवशी करावी याविषयीची माहिती बघणार आहोतच. त्याचप्रमाणे सर्वात सोप्या पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं, त्याचप्रमाणे ग्रंथ कसा हलवावा, नैवेद्य किती आणि कुठे कुठे दाखवावेत, त्याचप्रमाणे आरती कोणती करावी, अशा बऱ्याच प्रश्नांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वांनी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली असेल, काहींनी स्वामींच्या केंद्रात तर काहींनी घरी हे पारायण करायला सुरुवात केली असेल. आता या पारायणाची सांगता कधी करावी, त्याचप्रमाणे तुम्ही इतर कोणत्याही वेळेत हे पारायण जर का करत असाल तर त्यावेळेस तुम्ही ह्या पारायणाची सांगता कधी करावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तेव्हा चॅनेलवर जर का तुम्ही पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण आपण सात दिवसाचं करत असतो, तर याचं उद्यापन काही ठिकाणी सातव्या दिवशी केलं जातं आणि काही ठिकाणी आठव्या दिवशी केलं जातं. तर दोन्ही पद्धती बरोबर आहे. आता आपण एरवी ज्यावेळेस स्वामी पुण्यतिथी असते किंवा इतर वेळेस आपण हे पारायण करत असतो त्यावेळेस आपण हे सात दिवसाचं पारायण करत असतो आणि सातव्या दिवशी याचं उद्यापन करत असतो. आता दत्त जयंतीनिमित्त जर का आपण हे पारायण करत असाल आणि जर का तुम्ही हे पारायण घरी करत असाल तर तुम्ही याचं उद्यापन सातव्या दिवशी करू शकतात. आता स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये हे पारायण सात दिवसाचं झाल्यानंतर आठव्या दिवशी ह्या पारायणाची सांगता केली जाते. तर ह्या वेळेस दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला असणार आहे आणि पहा, आपल्या स्वामींच्या केंद्रात दत्त जयंती ही पंधरा तारखेला साजरी केली जाणार आहे आणि ह्या पारायणाची सांगता सोळा तारखेला केली जाणार आहे. तर तुम्ही पारायणाची सांगता ही घरी सातव्या दिवशी केली तरी चालेल किंवा तुम्ही आठव्या दिवशी केली तरी चालणार आहे. दोन्ही पद्धती बरोबर आहे. जर का तुम्ही पारायणाचं उद्यापन सातव्या दिवशी करणार असाल तर त्या दिवशी आपल्या रोजच्याप्रमाणे आपल्याला देवपूजा करून झाल्यानंतर, धूपदीप लावून झाल्यानंतर आपले रोजचे राहिलेले सातव्या दिवसाचे संपूर्ण अध्याय पठण करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पोथीला नमस्कार करायचा, आसनाला नमस्कार करायचा, त्यानंतर आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे उद्यापन करायचं असतं. जर का तुम्हाला आठव्या दिवशी उद्यापन करायचं असेल तर तुम्हाला सातव्या दिवशी नेहमीप्रमाणे तुमच्या ग्रंथाचं वाचन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला आठव्या दिवशी देवपूजा करून तुम्हाला सोहळ्यात स्वयंपाक करून त्यानंतर तुम्हाला ह्या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आता ज्या दिवशी तुमचं पारायणाचं उद्यापन असेल, जर का तुम्ही सातव्या दिवशी पारायणाचं उद्यापन करत असाल, जर का तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर ठीक आहे, आणि जर का तुम्ही अखंड दिवा लावलेला नसेल तर तुम्ही सातव्या दिवशी किंवा तुमचं ज्या दिवशी पारायण असेल आठव्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला दिव्यामध्ये भरपूर असं तेल टाकायचं आहे आणि त्या दिवशी संपूर्ण दिवसभर अखंड दिवा चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, उद्यापनाच्या दिवशी तरी तुम्ही तुमच्या देवघरात लावलेला दिवा हा अखंड प्रज्वलित करायचा आहे. तेल संपत आलं तर तेल तुम्ही पुन्हा टाका किंवा मग तुम्ही अगोदरच एवढं तेल टाका की तो दिवा संपूर्ण दिवसभर चालणार आहे. त्यानंतर उद्यापनासाठी स्वयंपाक काय करायचा, तर तुम्ही उद्यापनाच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करू शकतात. शक्यतो बऱ्याच ठिकाणी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, पुरणाच्या पोळ्या बनवल्या जातात. तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही साधा स्वयंपाक केला तरी चालणार आहे. बघा, शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुम्ही सेवा किती श्रद्धेने करतात, किती मनापासून करतात हे महत्त्वाचं असतं. तुम्ही साधा पूर्णावरणाचा स्वयंपाक नाही जमला, वरण भात भाजी चपाती करा, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही करा किंवा तुम्ही साखर भात करा. या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्ही पिवळ्या कलरचे पदार्थ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही जर का शिरा करणार असाल तर यामध्ये थोडंसं केशर टाका किंवा तुम्ही साखर भात करणार असाल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं केशर टाका, म्हणजे याचा कलर पिवळा होईल. बघा, याचबरोबर तुम्हाला घेवड्याच्या शेंगाची भाजी ही न विसरता करायची आहे. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्ही स्वयंपाक कोणता पण बनवा, त्यामध्ये तुम्हाला घेवड्याची भाजी ही बनवायचीच आहे. कारण दत्तगुरु महाराज यांना अतिशय प्रिय असलेली भाजी म्हणजे घेवड्याची भाजी आहे. त्यामुळे ही भाजी तुम्ही अगोदरच घरी आणून ठेवा. तुम्हाला टायमावर मिळू नाही शकत त्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी ती भाजी आणून ठेवा, निसून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करताना तुम्हाला ही भाजी देखील करायची आहे. यानंतर बघा, जर का तुम्ही सातव्या दिवशी उद्यापन करणार असाल तर तुम्हाला सकाळी अगोदर तुमचे पारायणाचे राहिलेले अध्याय वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्वयंपाक करून घ्यायचा आहे. स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य घ्यायचे आहे. तुम्हाला चार नैवेद्य भरून घ्यायचे आहे. तुम्हाला एक नैवेद्य दत्तगुरूंना दाखवायचा आहे, एक नैवेद्य तुमच्या पोथीला म्हणजेच गुरुचरित्र पारायण ग्रंथाला दाखवायचा आहे, तिसरा नैवेद्य स्वामी समर्थ महाराज यांना दाखवायचा आणि चौथा नैवेद्य आपल्या देवघरात आपल्याला दाखवायचा आहे. म्हणजेच आपल्याला आपल्या कुलदेवीला नैवेद्य हा दाखवायचा असतो. असे चार नैवेद्य तुम्हाला बनवायचे आहेत. त्यानंतर तुम्ही तुम्हाला शक्य झाल्यास छोटे पाच नैवेद्य बनवायचे, एक गाईसाठी आणि चार कुत्र्यांसाठी. यानंतर बघा, ज्या दिवशी तुम्ही उद्यापन करणार आहात त्या दिवशी तुम्हाला तुमच्या ग्रंथाचे अगोदर अध्याय वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे नैवेद्य भरून घ्यायचे आहे. नैवेद्य भरून झाल्यानंतर तुमच्या देवघरात तुम्हाला नैवेद्य घेऊन यायचे. त्याच्या अगोदर धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा नैवेद्य दाखवताना तुम्हाला पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्यावर तुम्हाला हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे.
नैवेद्य दाखवताना तुम्हाला तीन वेळा पाणी हाताने नैवेद्याच्या ताटावर फिरवून घ्यायचं आहे आणि नैवेद्य दाखवत असताना आपल्याला नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे किंवा हे देवा मी तुला नैवेद्य दाखवत आहे तो गोड मानून घे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि सर्व नैवेद्य दाखवून झाल्यावर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका ग्लासात किंवा एका तांब्यात पाणी देखील भरून ठेवायचं आहे. नैवेद्य आपल्याला सकाळी दहा साडेदहाच्या नैवेद्य आरतीला दाखवायचे आहेत. बघा, तुम्ही स्वयंपाक लवकर करून घ्या किंवा तुम्ही सकाळी स्वयंपाक करून घ्या, त्यानंतर तुमचे ग्रंथ वाच ग्रंथातील अध्याय वाचून घ्या किंवा तुम्ही ग्रंथातील अध्याय वाचून घ्या, त्यानंतर स्वयंपाक करून घ्या आणि तुमचं ग्रंथाचं वाचन झाल्यानंतर साडेदहा वाजता तुम्ही नैवेद्य आरती करून घ्यायची आहे. जर का तुम्हाला स्वयंपाक सकाळी करणं शक्य नसेल, लवकर करणं शक्य नसेल तर तुम्ही या ग्र या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन बारा वाजेच्या आतमध्ये करू शकतात. बघा, बारा वाजेच्या आतमध्ये तुम्हाला नैवेद्याला आ आरती करून नैवेद्य दाखवून तुम्हाला उद्यापन करून घ्यायचं आहे. जर का तुमचं बारापर्यंत उरकत नसेल तर तुम्हाला बारा ते साडेबारा या वेळेत नैवेद्य आरती करायची नाही, नैवेद्य दाखवायचा नाही. मग तुम्ही साडेबारा नंतर नैवेद्य दाखवून नैवेद्य आरती करू शकतात. आता सर्वात अगोदर आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला ग्रंथ हलवून घ्यायचा आहे. तुम्ही ग्रंथ जागीच थोडा हलवू शकतात किंवा तुम्ही ग्रंथ उचलून तीन वेळा उचलून तीन वेळा खाली ठेवू शकतात. ग्रंथ हलवताना आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं आपल्याला म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरतीमध्ये सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. एक आरती दत्त महाराजांची करायची आहे आणि एक आरती आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज यांची करायची आहे. त्यानंतर तुम्ही एक आरती देवीची करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला आरत्या करायच्या आहे. मग तुम्ही दोन आरत्या केल्या तरी चालेल, तुम्ही पाच आरत्या केल्या तरी चालेल, तुम्ही दत्तांची आरती आणि पहिली गणपतीची आरती केली तरी चालेल. तर या पद्धतीने आरती आपल्याला करायची आहे. तुम्ही जर का उद्यापन सातव्या दिवशी करणार असाल तर आपण देवांची पूजा करून ग्रंथाची पूजा, दिव्याची पूजा केलेली असते. जर का तुम्ही आठव्या दिवशी उद्यापन करणार असाल तर तुम्हाला नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अर्पण करून पूजा करायची आहे. ग्रंथाला अष्टगंध वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवायला बोलवू शकतात किंवा तुम्हाला ज्यांना जेवू घालायचं असेल त्यांना तुम्ही यथा यथासांग शक्तीने जेवायला बोलवू शकतात किंवा तुम्ही एखाद्या ब्राह्मणाच्या जोडीला जेवायला बोलवू शकतात. आता हे करणं तुम्हाला शक्य नसेल किंवा कोणाला यायला टायमिंग नसेल तर तुम्ही एक कुटुंब जेवल एवढा शिधा तुम्हाला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि हा शिधा तुम्हाला नंतर एखाद्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन द्यायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन हा शिधा ठेवला तरी चालेल किंवा स्वामींचं, दत्त महाराजांचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे हा शिदा तुम्ही दिवसभरात केव्हाही नेऊन ठेवला तरी चालेल. फक्त हा शिदा आपल्याला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला एका बाजूला देवघरात काढून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जो नैवेद्य दाखवलेला आहे हा नैवेद्य आपल्याला झाकून ठेवायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला पंधरा ते वीस मिनटं, कमीत कमी तीस मिनटं देवघरासमोर पोथीसमोर तसाच ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण जेवण करणार आहोत त्यावेळेस हा नैवेद्य उचलून घ्यायचा आणि घरातील सर्व व्यक्तींनी हा नैवेद्य खायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला बाहेरच्या कोणाही व्यक्तीला खायला घालायचा नाही. तुम्ही खाणं शक्य नसेल किंवा शिल्लक राहिला असेल किंवा जास्तीचा असेल तर तुम्ही हा नैवेद्य गाईला देखील खायला घालू शकतात, परंतु हा नैवेद्य घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. आता जे केंद्रामध्ये स्वामींच्या केंद्रात मठात पारायण करणार असेल, बघा त्या ठिकाणी सांगता असते, पारायण वाचून झाल्यानंतर तिथं सांगितलं जातं उद्यापन कधी करायचं आहे, कसं करायचं आहे आणि यांचं उद्यापन हे केंद्रामध्येच होत असतं. त्यामुळे त्यांनी घरी उद्यापन करण्याची गरज नसते. केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही तिथे उद्यापन करायचं आहे. जे घरी उद्यापन करणार आहेत त्यांनी या बाकीच्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे. त्यानंतर तुम्ही जो कुत्र्यांसाठी नैवेद्य काढला तो कुत्र्यांना खाऊ घाला. गाईसाठी जे पान काढलेलं आहे ते तुम्ही नंतर गाईला खाऊ घालू शकतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या सात दिवसामध्ये उद्यापनाच्या दिवशी देखील घरात सर्वत्र गोमतूर गोमतीर पाणी तुम्हाला शिंपडत राहायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं गोमतीर पाणी तुम्ही सर्वत्र हे शिंपडत राहायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर का आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही विचारू शकता. तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी संपूर्ण दिवसभर पूजा तशीच ठेवायची आहे, ग्रंथ हलवायचा नाही, ग्रंथ संपूर्ण दिवसभर तुम्ही तसाच ठेवायचा आहे. आणि उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पोथी हा ग्रंथ उचलून ठेवू शकतात. आपण तुम्ही जर का पूजा मांडली असेल तर ती पूजा तुम्ही उचलून घेऊ शकतात. पूजेसाठी जर का कलश तुम्ही मांडला असेल तो नारळ तुम्ही काढून घ्यायचा आहे, त्याचा प्रसाद करून खायचा आहे. कलशामधलं पाणी बघा अतिशय शुद्ध आणि पवित्र पाणी असतं हे हे तुम्ही एखाद्या आंब्याच्या पानाने किंवा फुलाने तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि राहिलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकू शकतात. त्याचप्रमाणे फुलं पानं काही असेल हे तुम्हाला निर्मल्यात टाकायचं आहे किंवा पाण्यात प्रवाहित करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये मातीमध्ये माती खंदून त्यामध्ये तुम्ही हे सर्व साहित्य पुरू शकतात. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पारायणाचं उद्यापन करायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.